नमस्कार, आज आपण चमचमीत चविष्ट असं वांग्याची भरीतची रेसिपी पाहणार आहोत. तर चंपाषष्ठी म्हणजेच खंडोबाच्या यात्रेच्या वेळेस हे वांग्याचं भरीताचा नैवेद्य हा खंडोबाला असतो. तर वांग्याचं भरीत व बाजरीची भाकरी प्रसादासाठी केली जाते. तर आज आपण तसंच टेस्टी आणि चविष्ट असे वांग्याचं भरीत करणार आहोत. तर खूप टेस्टी आणि मस्त हे वांग्याचं भरीत होतं आणि करायला देखील खूप सोपं आणि साधं आहे. तर अजिबात वेळ न घालवता वांग्याचं भरीत कसं करायचं चला पाहूयात. तर भरितासाठी या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम म्हणजे पाव किलो वांगी घेतलेली आहेत. तर मध्यम आकाराची ही वांगी आहेत आणि तुमच्याकडे जर मोठी वांगी असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकता. तर सुरुवातीला वांगे मी स्वच्छ धुवूनच घेतलेले आहे. तर पुन्हा आपल्याला हे वांगे कट करून पुन्हा पाण्यामध्ये लगेच घालून घ्यायचे आहेत, कारण वांगे हे कट केल्यानंतर काळे पडतात, त्यासाठीच आपल्याला लगेच पाण्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि भरितासाठी वांगे जी घेतलेली आहे तर ती शक्यतो बी नसलेली घ्यायची, म्हणजे वांग्याची टेस्ट छान येते, कडवट लागत नाही. तर बरोबर चार फोडी करून आपल्याला वांग्याच्या घ्यायच्या आहेत, म्हणजे आतमध्ये कीड आहे की नाही ते आपल्या लक्षात येईल. भरितासाठी जर तुमच्याकडे वांगे खूप मोठी असेल तर तुम्ही ती डायरेक्ट गॅसवरती देखील भाजून घेऊ शकता किंवा या पद्धतीने जरी केलं तरी खूप छान हे वांग्याचं भरीत होतं. तर आता आपण वांग्याचं फोडी धुवून घेतलेल्या आहे. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि कढाईमध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला आठ ते दहा लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. आणि लसूण पाकळ्या छान ब्राऊन कलर आला की आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. लालसर झाल्या की आपल्याला त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि यामध्येच आता ज्या वांग्याच्या फोड्या आपण केलेल्या होत्या तर त्या घालून घेऊयात. आणि अगदी एक ते दीड मिनिट व्यवस्थित परतल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि झाकणे ठेवून साधारण आपल्याला दोन ते तीन मिनिट ह्या छानपैकी वांग्याच्या फोडी वाफवून घ्यायच्या आहेत, म्हणजे वांग आपलं छान मऊ होईल आणि शिजून निघेल. तर अगदी दोन ते तीनच मिनिट आपल्याला ही झाकणी ठेवायची आहे. तर तुम्ही ते पाहू शकता वांगे छान सॉफ्ट झालेले आहेत, छान शिजलेले आहेत. तर ह्या वांग्या वांग्याच्या फोडी आपण काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आपल्याला कांद्याची पात देखील परतून घ्यायची आहे. तर इथे मी एका पिंडीमधले दोन ते तीन कांद्याची पात आहे तर ती अगदी बारीक कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि या तेलामध्येच आपल्याला दीड ते दोन मिनिट ही कांद्याची पात छानपैकी परतून घ्यायची आहे. तर याला देखील अगदी थोडंसं मीठ घालून आपण कांद्याच्या पातीवरती देखील झाकणी ठेवून दीड ते दोन मिनिट छान वाफवून घ्यायची आहे. तर इथे कांद्याची पात देखील आपली छान वाफळलेली आहे. तर कांद्याची पात देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बरीच जण भरितामध्ये कांद्याची पात ही कच्ची वापरतात. कच्च्या पातीमुळे भरीत जास्त तिखट लागू शकतं आणि चवीला देखील चांगलं लागत नाही. तर त्यासाठीच आपल्याला कांद्याची पात थोडीशी वाफवून घ्यायची आहे, म्हणजे चवीला भरीत खूप छान लागतं. तर पुन्हा कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं आहे आणि ते चार ते पाच आपल्याला हिरव्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला लसणाबरोबरच ह्या मिरच्या तळून घ्यायच्या होत्या, पण माझ्याकडनं त्या विसरल्या. तर आता मिरची छान तळून झालेली आहे तर काढून घेऊयात आणि लसणाबरोबरच ह्या मिरचीचा आपल्याला ठेचा करून घ्यायचा आहे. तर तुम्ही हा ठेचा मिक्सरला देखील करू शकतात, पण इथे डिशमध्ये मी मॅशरच्या साहाय्याने हा ठेचा करून घेत आहे. तर ह्या ठेच्यामुळे ह्या कांद्याच्या भरिताला चव खूप छान येते. तर आपला हा लसूण व मिरचीचा ठेचा या ठिकाणी तयार आहे. आणि मिरचीचा ठेचा जर तुम्हाला जास्त घालायचा असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही मिरची खूप तिखट असल्यामुळे मी अगदी चारच मिरच्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तर आता हा मिरचीचा ठेचा या ठिकाणी तयार आहे. तर आता या ठिकाणी आपल्याला जे वांगे आपण तळून घेतलेले आहे तर ती वांगी ह्या बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आणि आपण जी कांद्याची पात तळून घेतलेली होती म्हणजेच वाफून घेतली होती तर ती देखील घालून घ्यायची आहे. आणि अगदी बारीक चिरलेला या ठिकाणी मध्यम आकारचे मी दोन कांदे घेतलेले होते तर ते देखील घालायचे आहेत. भरपूर चिरलेली कोथिंबीर देखील घालायची आहे. आणि एक वाटी मी या ठिकाणी जाडसर शेंगदाण्याचा कूट केलेला होता तर तो देखील घालून घेतलेला आहे. आणि जो आपण मिरची व लसणाचा ठेचा केलेला होता तर तो देखील यामध्ये घालायचा आहे. आणि ह्या हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने छान आपल्याला फोडी ह्या ज्या वांग्याच्या आहेत तर त्या व्यवस्थित कुस्करून घ्यायच्या आहेत. तर या भरितासाठी आता आपल्याला फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर फोडणी पळीमध्ये या ठिकाणी मी तेल घालून घेतलेलं आहे. तर तेल थोडंसं जास्तच घालायचं आणि तेल गरम झालं की आपल्याला एक चमचा मोहरी व एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जिरी व मोहरी छान तडतडली की इथे चार ते पाच मी लाल मिरच्या सुक्या घेतलेल्या आहेत. तर आता ही फोडणी गरम गरम आपल्याला हे तेलामध्ये घालून घ्यायची आहे. आणि तेल खाली काढल्यानंतर आपल्याला थोडंसं कोमट तेल झालं की त्यामध्ये हिंग घालायचं आहे. आणि पुन्हा एक चमचा मी काश्मीरी लाल तिखट घेतलेलं आहे तर ते घालायचं आहे. आणि अगदी चिमूटभर हळद या ठिकाणी मी घातलेली आहे. आणि ही फोडणी आपल्याला ह्या भरितावरती घालून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छान मिक्स झालं की आपलं गरमागरम हे वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार आहे. तर विशेषतः हे बाजरीच्या भाकरीबरोबर वांग्याचं भरीत खाण्यासाठी खूप टेस्टी लागतं, पण ज्वारीच्या भाकरीबरोबर देखील तेवढंच छान लागतं. तर हे वांग्याचं भरीत तुम्हाला नक्कीच आवडलं असेल तर प्लीज करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.